नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. इकडे आता विक्रम हा मानिनीकडे येतो आणि घाबरतच मानिनीला म्हणतो की रम्या इथे नाहीये. ते ऐकून मानिनी घाबरते आणि मानिनी म्हणते की काय, रम्या इथे नाही म्हणजे? विक्रम म्हणतो की म्हणजे या वाड्यामध्ये रम्या नाहीये. तेवढ्यात पाठीमागून एक बाई आता तिथे येते आणि म्हणते की काका, तुम्हाला बाहेर बोलावलंय. तर विक्रम आता मानिनीकडे बघतो आणि त्यानंतर विक्रम आता मानिनीला घेऊन बाहेर येतो. तर बाहेर दौलतराव, धनंजय, शारदा, रामचंद्र सगळेजण उभे असतात. त्या सगळ्यांकडे आता मानिनी आणि विक्रम बघू लागतात. तर राव आता विक्रमकडे बघत म्हणतात की साहेब, माझं एक ऐका ना, या प्रसंगातून आता कसं बाहेर पडायचं ना यासाठी माझ्याकडे एक उपाय आहे. तो उपाय सांगायला आम्ही तुम्हाला इकडे बोलावलंय. ते ऐकताच आता विक्रम म्हणतो की काय उपाय आहे? तेवढ्यात विक्रम आता त्यांच्याकडे बघू लागतो. तर रामचंद्र म्हणतात की हे बघा, हे सगळं यांच्याकडून घडलंय ना, तेव्हा तोडगासुद्धा यांनीच काढलाय. शारदा आणि धनंजय आता विक्रमकडे बघू लागतात. तर शारदाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मानिनी आणि विक्रम आता शारदा आणि धनंजयकडे बघू लागतात आणि तेवढ्यात आता रामचंद्र म्हणतात की बोलून टाका. तेव्हा आता धनंजयला काय करावे नाही काय नाही सुचत नसते. हळू आवाजात आता धनंजय म्हणतो हो हो बोलतोय ना. शारदा सुद्धा आता विक्रम आणि मानिनीकडे बघू लागते आणि तेवढ्यात आता धनंजय म्हणतो की आमच्या काव्याला जर तुम्ही सून म्हणून स्वीकारलं तर बरं होईल. आणि तेवढ्यात रामचंद्र म्हणतात की तरच हे लग्न मार्गी लागेल. ते ऐकून आता विक्रम आणि मानिनीला मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनीच्या जाग्यावर धनंजय आता काव्याला पार्थची बायको बनवण्यास आता तयार झालेला असतो. रामचंद्र म्हणतात की यातच तुमची भलाई आहे आणि हे जर लग्न झालं ना तर गावाचा मानसुद्धा राहील आणि तुमचासुद्धा सगळा प्रॉब्लेम मिटेल. आणि आता गावकरीसुद्धा तिथे काठ्या घेऊन आलेले असतात. मानिनी ते सगळ्यांकडे बघते. मानिनी म्हणते की पण हा उपाय कसा काढला तुम्ही? हा तर चक्क मुलांवरती अन्याय आहे. विक्रम म्हणतो की बरोबर आहे, पार्थला सुद्धा हे कधीच मान्य होणार नाही. त्यानंतर आता रामचंद्र म्हणतात की पण हे लग्न जर न करता तुम्ही गावाबाहेर पडलात ना तर आमच्या गावकऱ्यांना सुद्धा ते अजिबात मान्य असणार नाहीये. तेव्हा आता काही जरी झालं तरी तुम्हाला हे लग्न करावंच लागेल, असे आता रामचंद्र हे आता विक्रम आणि मानिनीला बोलतात. तेवढ्यात आता विक्रम म्हणतो की हे कसं शक्य आहे? रामचंद्र म्हणतात की सावित्रीबाईंनी सांगितल्याप्रमाणे मोहिते आणि देशमुखांची ही सोयरी काही जरी झालं तरी जुळणारच आणि असे असताना मग तुम्ही कशाला माघार घेता? असं सावित्रीबाईंनी सांगितलेलं असताना तुम्हाला भिण्याचं कारण काय, असे रामचंद्र आता विक्रम आणि मानिनीला सांगत असतात. पटकन आता सावित्रीबाईचे बोलणे विक्रम आणि आता मानिनीच्या डोळ्यासमोर येते. पार्थला सावित्रीने सांगितलेले असते की हे बघा, ज्यांच्या नशिबात तसं जसं असेल ना ते काही जरी झालं तरी जुळून येतच. तुम्ही किती जरी प्रयत्न केला ना तुमच्या नशिबात जे आहे ना तेच तुम्हाला मिळणार. हे आता बोलणे विक्रम आणि मानिनीला आठवते. सावित्रीने सांगितलेले असते की जो वर बसलाय ना त्यांनी सगळ्यांच्या लग्नाच्या गाठी बांधलेल्या असतात, तुम्ही आम्ही फक्त फक्त एक निमित्त आहोत. हे आता बोलणी विक्रम आणि मानिनीच्या डोळ्यासमोर येते. धनंजय आता डोळ्यात पाणी आणत म्हणतो की मी त्या मुलीचा बाप आहे जी मुलगी लग्नातून बेपत्ता झाली आणि आता काही जरी झालं तरी गावकऱ्यांना हे लग्न हवं आहे. धनंजय म्हणतो की आपण जर लग्नाला नकार दिला तर हे गावकरी ना आपल्याला इथून जाऊच देणार नाही, तेव्हा काही जरी झालं तरी हे लग्न आता होणं गरजेचं आहे, असे आता धनंजय हा विक्रम आणि मानिनीला समजावतो. आणि आता तिथे सगळं गंभीर वातावरण झालेलं असतं. रामचंद्र म्हणतो की काही जरी झालं तरी काव्याला आणि पार्थला लग्नाला तयार व्हावंच लागेल आणि हे लग्न व्हायलाच हवं. त्यानंतर आता अडखळतच धनंजय म्हणतो, बरोबर आहे, मी काव्याशी याबद्दल बोलून बघतो. दौलतराव म्हणतात की अजिबात नाही, काव्याने लग्नाला तयार व्हायलाच हवं, बोलून वगैरे काही नाही, तिला लग्नाला घेऊनच या. आणि दौलतराव म्हणतात की जर या गावकऱ्यांच्या गावातून जर वरात गेली नाही ना लग्नाची, तर तेवढ्या तो गावकरी म्हणतो की मग आमचीसुद्धा वरात कधी तुमच्या घरी येणार नाही. तेव्हा आता ते ऐकून दौलतराव आणि सगळ्यांना अजून मोठा धक्का बसतो. ते ऐकून आता रामचंद्र म्हणतात की संग्रामराव, तुम्ही जरा शांत बसा. संग्राम म्हणतो की नाही बाबा, जर हे असं घडलं नाही ना तर आत्ता मी तुमच्या मुलीशी म्हणजे मिनलशी होणारी सोयरीक ताबडतोब मोडून टाकील. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा शॉकच बसलेला असतो. आणि इकडे आता जीवा हा दीपकच्या गाडीचा पाठलाग करत असतो. दीपकने आता इकडे नंदिनीला किडनॅप करून आता दीपक हा नंदिनीला गप्प बसण्यासाठी सांगत असतो. इकडे आता जीवा भरधाव वेगाने दीपकच्या गाडीचा पाठलाग करत असतो आणि इकडे नंदिनी ही सुटण्यासाठी धडपडत असते, पण दीपक काही नंदिनीला आता सोडतच नसतो. आणि इकडे आता मिनलला लगेचच रडू कोसळतं. दौलतराव आता संग्राम समोर हात जोडतात आणि म्हणतात की आम्हाला माफ करा, पण यांच्यामुळे तुम्ही आमची सोयरीक मोडू नका. संग्राम म्हणतो की का मोडू नको, अहो इज्जतदार घराणं आहेत आमचं. आणि लगेच संग्राम म्हणतो की तुमच्या घरातील मुलगी जर आमच्या घरात अशी नांदायला आली तर हे गावातील लोक आमच्या तोंडात शेण घालतील, त्याचं काय करायचं? तेव्हा आता दौलतराव पुन्हा अवाक होऊन आता त्यांच्याकडे बघू लागतात आणि आता मिनलसुद्धा हाय मोकलून रडत असते. संग्राम म्हणतो की सगळे गावकरी आम्हाला म्हणतील की ज्या घरामुळे आमच्या मुलीमुळे आमच्या घराची इज्जत गेली त्याच घरातील मुलीला आपण घरात आणली काय? रडतच आता दौलतराव म्हणतात की अहो काय बोलताय तुम्ही, तुम्ही जर असे वागलात तर आमच्या मुलीशी कोण लग्न करील आणि आमच्या दरवाजात तरी कोण मुलीसाठी स्थळ घेऊन येईल, सांगा बरं तुम्ही. त्यानंतर आता लगेचच दौलतराव हे यशवंतरावच्या पाया पडतात. दौलतराव म्हणतात की नाही नाही यशवंतराव, मी तुमच्या पाया पडतो, पण तुम्ही असं काही करू नका. तेव्हा आता यशवंतराव लगेचच आता संग्रामला म्हणतो की संग्राम, तुम्ही कशाला त्यांना टेन्शन देता राव, अहो दौलतराव ही हुशार माणसं आहेत, ते असं काही होऊच देणार नाहीयेत. यशवंतराव म्हणतात की काय नाव आहे त्या मुलीचं?
आणि दौलतराव काव्या हे नाव सांगताच यशवंतराव म्हणतात की बरोबर त्या मुलीला आता ते लग्नासाठी तयार करतीलच. संग्राम, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. आणि त्यानंतर आता यशवंतराव हे मिलनला समजावतात आणि म्हणतात की पोरी, तू काही काळजी करू नको आणि दौलतराव, तुम्ही टेन्शन घेऊ नकास, आपली सोयरीक मोडणार नाही, पण पार्थ आणि काव्यांनी जर लग्नाला नकार दिला तर मी काही सांगू शकत नाही असे बोलताच आता दौलतला अजून मोठा धक्का बसतो. आणि त्यानंतर आता यशवंतराव म्हणतात की धनंजयराव, आता हे सगळं तुमच्या हातात आहे. तेवढ्यात आता यशवंतरावांची आई धनंजयच्या पाया पडत म्हणते की जावई बापू, आता आमच्या घराण्याची इज्जत तुमच्या हातात आहे आणि ती वाचवा आणि काही जरी झालं तरी तुमच्या दुसऱ्या मुलीला आता लग्नासाठी तयार करा. तेवढ्यात आता यशवंतराव म्हणतो की हे बघा धनंजयराव, या गोष्टीमध्ये खूप वेळ जाऊ लागला आहे आणि काही जरी झालं तरी तुम्ही काव्याला लग्नासाठी तयार करा. आणि ते ऐकताच आता धनंजयराव स्वतःला सावरत आता काव्याला आणण्यासाठी निघून जातात. तर सगळेजण आता धनंजयकडे बघत असतात. इकडे आता काव्या ही रूममध्ये असते तेव्हा आता काव्याला सुद्धा आता नंदिनी गेल्यामुळे खूप काळजी लागून राहिलेली असते. काव्या आता नंदिनीला फोन लावते. नंदिनीचा फोन आता बंद येत असतो. ते लक्षात येताच काव्या आता तिच्या मोबाईलमधील व्हॉईस नोट मेसेज करून ती नंदिनीला पाठवते. काव्या म्हणते की अगं ताई, तू कुठे आहेस? मी तुला फोन लावण्याचा प्रयत्न करते आणि इथे सगळेजण तुझी वाट बघतायत, प्लीज तू सगळं काही संपण्याच्या अगोदर लवकर ये असे म्हणत ती व्हॉईस नोट आता काव्याने पाठवलेली असते. आणि तेवढ्यात पाठीमागून आता धनंजय हा आणि शारदा दोघेही तिथे येतात. आणि तेवढ्यात आता काव्या ही त्यांच्याकडे बघते आणि खुश होऊन काव्या म्हणते की बाबा, आई आली का ना, ताई आली का? तेवढ्यात आता शारदा म्हणते की नाही ग काव्या, ती काही आली नाही. आणि आता धनंजय म्हणतो की पण मला वाटतं की ती काही आता येणार नाही. ते ऐकताच काव्या म्हणते की बाबा, तुम्ही काय बोलताय, ताई काही जरी झालं तरी येणार म्हणजे येणारच. तेवढ्यात आता बोट करत काव्या म्हणते की बाबा, तुम्हाला हे सगळं खरं वाटतंय का? अहो, असे 56 video येतील, पण माझा या व्हिडिओवरती अजिबात विश्वास नाही, माझा माझ्या ताईवरती पूर्ण विश्वास आहे असे आता बोट करत काव्या ही धनंजयला ठणकावून सांगते. आणि आता काव्या म्हणते की नक्कीच बाबा, काहीतरी गडबड आहे, आपली ताई मला वाटतंय की सुरक्षित नाहीये, तिचा मोबाईलवरून video येणं, तिचं गायब होणं हे सगळं मला संशयास्पद वाटतंय बाबा. काव्या म्हणते की नक्कीच काहीतरी गडबड आहे बाबा, मला वाटतंय की आपली ताई संकटात आहे आणि नक्कीच आपण आता आपल्या ताईची सुटका करण्यासाठी पोलिसांची मदत घ्यायला हवी आणि त्यासाठी आपण आता पोलिसात जायला हवं असे म्हणत काव्या जाऊ लागते. तेवढ्यात धनंजय आता काव्याला थांबवतो आणि आता धनंजय म्हणतो की काव्या, मला तुझं बरोबर वाटतंय, पण आता ही वेळ नाहीये, बाहेर खूप परिस्थिती विचित्र झाली आणि परिस्थिती चिघळली, आता आपल्याकडे तेवढा वेळसुद्धा नाही. ते ऐकताच आता काव्याला धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता धनंजय म्हणतो की हे बघ, गावकरी लग्न झाल्याशिवाय आपल्याला बाहेर जाऊ देणार नाहीत काव्या म्हणते की मग काय सांगायचं त्यांना, म्हणजे पार्थचं लग्न दुसऱ्या कोणत्याच मुलीसोबत लावून द्यायचं का, सांगा मग आणि द्या लावून, असे आता काव्या ही धनंजयला सांगते. आणि त्या लगेच धनंजय म्हणतो की त्यासाठीच तर काव्या आम्ही तुझ्याकडे आलोय. तेव्हा आता काव्या म्हणते की माझ्याकडे येऊन काय उपयोग, सांगा त्यांना आणि द्या लावून तिचं लग्न. तेव्हा आता शारदा म्हणते की काव्या अगं असं काय करतेस, बाहेर वातावरण खरंच खूप पेटलंय. शारदा म्हणते की आम्हाला ना काय करावे तेच कळत नाहीये. अगं काव्या आम्हाला सुद्धा असं सुचवलं गेलंय. आणि लगेच आता काव्या म्हणते की काय सुचवलंय, तेव्हा धनंजय म्हणतो की नंदिनीच्या जागी लग्नासाठी तुला उभं करावा म्हणून. ते ऐकताच आता काव्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. सावित्रीचे बोलणे आता काव्याला आठवते. काव्या जेव्हा आता सावित्रीसमोर आलेली असते तेव्हा सावित्रीच्या पाया पडू लागताच आता काव्याला सांगितलेलं असतं की हे बघ, तू अशी एकटी कशाला पाया पडतेस, आता जोडीना पाया पडायचंय तुला. हे शब्द आणि हे वाक्य आता काव्याला आठवतं आणि सगळ्यात मोठा धक्का आता काव्याला बसलेला असतो. तिच्या जागेवर आता लग्नासाठी आपल्याला उभं राहावं लागणार हे आता काव्याच्या ध्यानात आलेलं असतं. तर आता जीवाने काव्याला ठणकावून सांगितलेलं असतं की हे बघ काव्या, एक गोष्ट लक्षात ठेव, काही जरी झालं ना तरी आता लग्न म्हणजे आपल्या दोघांचंच होणार, यामध्ये कोणीही येऊ शकत नाही, हे आता काव्याला आठवतं. आणि इकडे आता काव्या ही ओरडतच धनंजयला म्हणते की बाबा काय बोलताय, तुम्हाला काही कळतंय का? ताई ज्या मुलासोबत लग्न करत होती ना त्या मुलासोबत आता मी लग्न करायचंय का? राग येऊन आता काव्या म्हणते की कुणाच्या डोक्यात हा पर्याय आलाय? तर धनंजय म्हणतो की आता आपल्याकडे दुसरा काहीच पर्याय नाहीये. आणि त्यानंतर आता काव्या म्हणते की असं काय बोलताय, आपल्याकडे 1000 पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे ताईला येईपर्यंत आपण थांबूयात, तर दुसरा पर्याय म्हणजे आपण आता ताईला शोधण्यासाठी पटकन पोलीस स्टेशनमध्ये जाऊयात आणि तेही आपल्याला जमलं नाही तर तिसरा पर्यायसुद्धा बाबा आपल्याकडे आहे, आपण येथून निघून जाऊयात बाबा प्लीज, असे म्हणत काव्या आता धनंजय समोर हात जोडते आणि रडू लागते. आणि त्यानंतर आता रडतच काव्या म्हणते की आपली ताई खरी आहे. काव्या म्हणते की आपली ताई कुठे आहे, आपली ताई कशी आहे, हा video कोणी बनवला, हे सगळं आता आपल्याला बघायला हवं बाबा, आणि तुम्ही प्लीज याचा विचार करा, तुम्ही भलताच विचार कशाला करताय, असे आता काव्या ही धनंजयला बोलते. आणि आता काव्या म्हणते की ताईच्या जागी मी लग्नाला उभा राहायचा हा पर्याय असू शकत नाही आणि बाबा तुम्हाला काही कळतंय का, हे किती वाईट आहे आणि किती चूक आहे, तुम्हाला काही समजत नाही का, असे आता काव्या ही धनंजयला सांगण्याचा आणि समजवण्याचा प्रयत्न करत असते. म्हणते की हा निर्णय सर्वस्वी माझा आहे, काव्या धनंजय मोहिते पाटील, कळलं का? तेवढ्यात आता यशवंतरावांची आई पुढे येत म्हणते की अगं मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, त्या नंदिनीने तुमच्या घराण्याची आबरू वेशीवर टांगली आणि आता तूच ही आबरू वाचू शकतेस आणि त्यासाठी आता तुला लग्न करावं लागेल. आता लगेचच यशवंतरावांची आई म्हणते की आता तूच या घराण्याची आबरू वाचू शकतेस आणि जर तू लग्नाला उभी राहिली आणि तू जर त्या पार्थसोबत लग्न केलं तरच हे सगळं व्यवस्थित आणि सुरळीत होईल. ते ऐकून आता काव्याला मोठा धक्का बसलेला असतो.
त्यानंतर आता इकडे दीपक हा नंदिनीला एका जंगलात घेऊन येतो आणि नंदिनीला धरत म्हणतो की हे बघ, आज तू खऱ्या अर्थाने या दीपकची नंदिनी होणार आहे. इकडे आता काव्या ही बाहेर येताच आता काव्या ही लग्नाला नकार देते. तेव्हा आता यशवंतराव पुढे येत मोठ्याने ओरडून काव्याला म्हणतो की तुझ्याकडे आता दोनच पर्याय आहे, एक तर लग्नाला तयार हो, नाही तर तोंडाला काळं फासायला तयार हो. आणि तेवढ्यात आता गावकरी पुढे येत म्हणतात की फासा रे हिच्या तोंडाला काळं. सगळे गावकरी आता पुढे येऊ लागतात. तेवढ्यात धनंजय आता काव्यासमोर येऊन काव्याला हात जोडतो आणि म्हणतो की काव्या, आता तूच यातून मार्ग काढू शकतेस आणि तूच आम्हा सगळ्यांना वाचू शकतेस. प्लीज तू लग्नाला तयार हो, पाहिजे तर मी तुमच्या पाया पडतो, असे म्हणत धनंजय आता काव्याच्या पायावरती हात ठेवतात. ते बघून काव्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता अखेर काव्या ही लग्नासाठी तयार होणार का? तर आता काव्या आणि पार्थचे लग्न ठरलेले असताना इकडे जीवा आता नंदिनीला दीपकच्या ताब्यातून सोडून कसे पुन्हा भर मंडपात घेऊन येतो आणि जीवा आता नंदिनीला घेऊन येत पुन्हा आता पार्थ आणि नंदिनीचे कसे लग्न लावतो हे बघण्यासाठी आणि lagnanantar hoilach prem मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.